नमस्कार मंडळी, रोजची तीच तीच आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण इथे तोंडाची चव वाढवणारी आंबट गोड चवीची कांदा लसूण विरहित मस्त चिंचगुळाची आमटी करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे कुकरचा डबा घेतला आहे, त्यामध्ये एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही गावरान तुरीची डाळ असते ना, ती मी घेतलेली आहे, जी चवीला खूप छान असते, पॉलिश कमी असते आणि लवकर शिजते. त्यानंतर डाळीवर खूप धूळ वगैरे असते, त्याच्यामुळे डाळ दोन ते तीन वेळा मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे अगोदर. त्यानंतर डाळीच्या दुप्पट इथे मी पाणी घातलेलं आहे, एक पाव चमचा हळद घातली आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे, एक अर्धा चमचा इथे मी तेल घातलेलं आहे. त्यानंतर कुकरच्या इथे तीन शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे डाळ अगदी मऊसूत शिजते. तुमची डाळ शिजायला किती वेळ लागतो त्यानुसार तुम्ही कुकरच्या इथे शिट्ट्या करून घ्या. त्याचबरोबर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि कुकरच्या इथे मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त मऊसूत अशी ही डाळ शिजलेली आहे. डाळ शिजल्यानंतर ही रवीने मी इथं घोटून घेणार आहे पहिल्यांदा. तुम्ही रवीने किंवा विस्करच्या साहाय्याने सुद्धा डाळ चांगली घोटून घेऊ शकता. अशी ही चांगली एकसंध अशी करून घेतली म्हणजे आमटी केल्यानंतर की नाही पाणी वेगळं डाळ वेगळं असं होत नाही, म्हणजे चोथा पाणी आपण जे म्हणतो ना तसं होत नाही, एकसंध अशी ही आमटी तयार होते. तुम्ही बघू शकता मस्त अशी एकजीव अशी मी ही डाळ करून घेतलेली आहे. पातेल्यामध्ये आता तेल एक टेबलस्पून मी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेत. मोहरी इथे तडतडायला लागली आहे छानपैकी आणि जिरे पण चांगले फुललेत. त्यानंतर पाव चमचा याच्यामध्ये मेथीदाणा घातला आहे आणि एक आठ ते दहा मी कढीपत्त्याची पानं घातलेत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या आमटीला मेथीदाणा अवश्य घाला, म्हणजे चव आमटीची खूप छान येते. त्यानंतर पाव चमचा हिंग घातला आहे आणि एक अर्धा चमचा इथे हळद घातली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपली फोडणी करपू नये म्हणून मी गॅस इथे बंद केला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण घोटून ठेवलेली सगळी तुरीची डाळ घालायची आहे. डाळीच्या डब्यातच इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि घातलेलं आहे. आमटी किती पातळ हवी ना त्यानुसार इथे पाणी घालायचं आहे. गॅस इथे आता सुरू केलेला आहे मी आणि त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे, लाल तिखट घातलेला आहे मोठा एक चमचा, दीड चमचा इथे मी गोडा मसाला घातलेला आहे आणि त्याचबरोबर चिंच एक दहा मिनटं भिजवून ठेवली होती, त्या चिंचेचा इथे कोळ घातलेला आहे. गोडा मसाला कसा करायचा त्याची पण रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, नक्की तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघा. आणि त्यानंतर आपण जेवढी चिंच घेतलेली असते ना त्याच्या दुप्पट इथे गूळ घालायचा. कधीही चिंचेच्या दुप्पट गूळ घातला ना की चव आमटीला अप्रतिम अशी येते, मस्त येते, गोड आंबट अशी चव येते.
सगळं व्यवस्थित आता इथे मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ओलं खोबरं पण भरपूर घालायचं, म्हणजे आमटीची चव अप्रतिम अशी होते. सगळे जिन्नस इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता ही आमटी आपल्याला दहा मिनटं चांगली उकळू द्यायची आहे. जशी ही आमटी उकळत जाईल ना तशी की नाही हे आपण जे गोडा मसाला घातलेला आहे, चिंच गूळ घातलेला आहे, त्याची चव पूर्णपणे या आमटीला लागते आणि मस्त चव येते. एक दहा मिनटं तरी अगदी खळाखळा ही आमटी चांगली उकळून घ्यायची आहे. आता ही आमटी इथे उकळायला लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त अशी तोंडाची चव वाढवणारी आंबट गोड तिखट चवीची ही कांदा लसूण विरहित चिंचगुळाची आमटी नक्की करून बघा. गरम गरम भातावरती ही चिंचगुळाची आमटी घालायची, वरतून साजूक तूप घालायचं, मस्त होरपून खायचं, छान लागते. किंवा ही आमटी तुम्ही नुसती पिऊ शकता किंवा भाकरी कुचकरून सुद्धा खाऊ शकता, छान लागते. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. यूट्यूबवर बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, Subscribe करा आणि हाईप ऑप्शनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे मला अजून पॉईंट्स मिळतील. धन्यवाद.